मित्रांनो, तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल ना, तर तुम्हाला तुमचा कधी काळी मोबाईल नंबर चेंज करण्याची गरज पडू शकते. अशा वेळेस हा मोबाईल नंबर चेंज कसा करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण जेव्हा तुम्ही महामंडळाच्या वेबसाईटवर तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करता त्यावेळेस तुम्हाला इतर पर्याय दिसतील, त्या ठिकाणी भरपूर पर्याय दिसतील, परंतु तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर चेंज करण्याचा पर्याय कुठंच दिसणार नाही. यासाठी वेगळी लिंक आहे, यासाठी वेगळी प्रोसेस आहे. ही प्रोसेस वापरून तुम्हाला तुमचा मोबाईल जो आहे तो चेंज करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल चेंज करायचा का, तर प्रत्येक वेळेस तुम्हाला एखादा क्लेम करायचा असेल किंवा तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर अशा वेळेस तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक OTP पाठवला जातो. त्यामुळं तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. अशा वेळी तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर ती प्रोसेस कशी आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कारण ज्या महामंडळाच्या योजना आहेत त्या वेगवेगळ्या योजना आहेत, अनेक योजना आहेत. या योजनेचा प्रत्येक वेळेस तुम्हाला लॉग इन करण्यासाठी OTP हा गरजेचा आहे, प्रत्येक वेळेस तुम्हाला क्लेम करण्यासाठी OTP हा गरजेचा आहे आणि यासाठी मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिंक असणं, नोंदणी अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे. तर जाणून घेऊया या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये.
जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुम्ही लॉग इन जरी केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन झाल्यावरही मोबाईल नंबर चेंजचा पर्याय दिसत नाही. तर हे दाखवण्यासाठी सगळ्यात अगोदर मला या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून दाखवावं लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी आपण या ठिकाणी गुगलमध्ये टाकणार आहोत बांधकाम कामगार योजना. बांधकाम कामगार असं जरी टाकलं तर या ठिकाणी Maharashtra building and other construction worker अशी लिंक दिसते. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसे आपण या ठिकाणी क्लिक कराल तर या ठिकाणी आपल्याला construction worker profile log in या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्जदाराचा जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करा. आता रजिस्टर्ड नंबरवर एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका. या ठिकाणी आपण आता लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की बेसिक डिटेल आहे, अदर डिटेल्स आहे, डॉक्युमेंट आहे, रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे, परमनंट ॲड्रेस आहे, फॅमिली डिटेल आहे, बँक डिटेल आहे, एम्प्लॉयमेंट डिटेल आहे, 90 डेज सर्टिफिकेट डिटेल आहे, रिन्युअल आहे, क्लेम आहे आणि पेमेंट आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर कुठेच मोबाईल नंबर चेंजचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. त्यामुळं तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर त्यासाठी एक वेगळी प्रोसेस आहे. गुगलच्या सर्च बारमध्ये टाईप करा https://.
iwbms.mahabocw.in/change-mobile-number हा ॲड्रेस, वेब ॲड्रेस लक्षात ठेवा, कारण या वेब ॲड्रेसवरच तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. कधी कधी बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की नंबर चेंज करायचं कुठं, आपण त्याच ठिकाणी लॉग इन केल्यावर त्याच ठिकाणी पर्याय शोधत राहतो की मोबाईल नंबर चेंजचा कुठं पर्याय आहे का, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर चेंजचा पर्याय दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला हा जो वेब ॲड्रेस आहे https://iwbms.mahabocw.in/change-mobile-number या लिंकवरती तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करता येणार आहे. या ठिकाणी अर्जदाराचं पूर्ण नाव टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ जन्मतारीख टाकायची आहे, बँक IFCS code टाकायचा आहे, बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि जो नवीन नंबर आहे तुमचा तो या ठिकाणी टाईप करा आणि तोच नंबर कन्फर्म मोबाईल नंबर या रकान्यामध्ये टाईप करा आणि मग सर्वात शेवटी अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावरती क्लिक करा. जसे तुम्ही अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावरती क्लिक कराल तर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो अपडेट होईल. यापुढे येणारे सर्व OTP या नवीन मोबाईलवर येतील. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार योजना अंतर्गत तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता. धन्यवाद.